नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आजच्या भागामध्ये आपण इतिहासाच्या प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. या प्रश्नांचा तुम्हाला निश्चितच फायदा होऊ शकतो, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपणास ही माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक 1, पुढील विधानांवरून समाजसुधारकाचे नाव ओळखा. विधान अ, त्यांचा जन्म टेंभू कराड येथे झाला. विधान ब, त्यांनी वऱ्हाड समाचार या पत्रात लेखन केले. विधान क, त्यांनी स्त्रियांनी जॅकेट घातलीच पाहिजेत हा अग्रलेख लिहिला. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे गोपाळ गणेश आगरकर. प्रश्न क्रमांक दुसरा, खालील विधानांचा विचार करा. विधान अ, लोकमान्य टिळकांनी गीतारहस्य या प्रसिद्ध ग्रंथाचे लेखन केले. विधान ब, गीतारहस्य ग्रंथाचे लेखन लोकमान्य टिळकांनी मंडालेच्या तुरुंगात केले. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे दोन्ही विधाने बरोबर. आता आपण लोकमान्य टिळकांची थोडी माहिती पाहूया. 1916 साली लोकमान्य टिळक व ॲनी बेझंट यांनी संयुक्तपणे होमरूल चळवळ सुरू केली. भारतातील होमरूल चळवळ ही आयर्लंडमधील होमरूलच्या धर्तीवर आधारित होती. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे व तो मी मिळवणारच, अशी प्रतिज्ञा टिळकांनी बेळगाव येथे केली. प्रश्न तिसरा, खालील विधानांचा विचार करा. विधान अ, मोर्ले मिंटो सुधारणा कायदा 1909 साली संमत करण्यात आला. विधान ब, या कायद्यान्वये मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आले. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे दोन्ही विधाने बरोबर. अशा रीतीने आपण इतिहासाच्या महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास केलेला आहे. ही माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.